नमस्कार, न्यू पृथ्वीविश्व लाईव्ह, मी पवन कुमार पुट्टेवार. गणेश उत्सव, ईद ए मिलाद दुबी व मराठा आरक्षण आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर कुंटूर पोलिसांचे पथसंचालन. नायगाव तालुक्यातील कुंटूर पोलीस दलाच्या वतीने सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल पाटील भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली मंगळवारी सकाळी कुंटूर पोलीस ठाणे हद्दीत पथसंचालन करण्यात आले. कायदा व सुव्यवस्था दृष्टिकोनातून गणेश उत्सव, ईद ए मिलाद दुबी व मराठा आरक्षण आंदोलनाच्या अनुषंगाने हे पथसंचालन करण्यात आले. यावेळी कुंटूर येथील मिरवणुकीच्या विशेष रस्त्यावरून फिरून पोलिसांनी आपली शक्तीचे प्रदर्शन केले. गणेश उत्सव, ईद ए मिलाद दुबी व मराठा आरक्षण आंदोलन निमित्त कायदा व सुव्यवस्थेचा स्थितीचा आढावा घेण्यासाठी व गावातील उपद्रवी लोकांवर जरब बसावी यासाठी कुंटूर पोलीस दलातर्फे पथसंचलन करण्यात आले. यावेळी या पथसंचालनात पोलीस ठाण्यात मार्ग पोलीस दलातील सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल पाटील भोसले, गुपने.